राजकारण करतोस काय हा? ए आपलंच घर भरतोस काय हा? सात ताळी माडीत राहतोस, इम्पोर्टेड गाडीत फिरतोस. सात ताळी माडीत राहतोस, इम्पोर्टेड गाडीत फिरतोस आणि आम्हाला झोपडीतच मर म्हणतोस काय हा? ए राजकारण करतोस काय हा? ए आपलंच घर भरतोस काय हा? महागडे विदेशी ब्रँड तू नित्यनेमानं पितोस, महागडे विदेशी ब्रँड तू नित्यनेमानं पितोस आणि आम्हाला हातभट्टीची झाना म्हणतोस काय हा? ए राजकारण करतोस काय हा? ए आपलंच घर भरतोस काय हा? तुमची खाती देश विदेशात पार स्विस बँकेत गेली, तुमची खाती देश विदेशात पार स्विस बँकेत गेली आणि आम्हाला डी सी सीत खातं उघड म्हणतोस काय हा? ए राजकारण करतोस काय हा? ए आपलंच घर भरतोस काय हा? अरे घरची बाहेरची मिळून तुला लेकरं किती? घरची बाहेरची मिळून तुला लेकरं किती आणि आम्हाला दोन वरच बास म्हणतोस काय हा? ए राजकारण करतोस काय हा? तुझी सारी लेकरं तू इंग्रजी शाळेत धाडतोस, तुझी सारी लेकरं तू इंग्रजी शाळेत धाडतोस आणि आम्हाला मराठीतच शिका म्हणतोस काय हा? ए राजकारण करतोस काय हा? ए आपलंच घर भरतोस काय हा? दिसल त्या देवाला तू नवस बोलत फिरतोस, दिसल त्या देवाला तू नवस बोलत फिरतोस आणि आम्हाला विज्ञानवादी बना म्हणतोस काय हा? ए राजकारण करतोस काय हा? ए आपलंच घर भरतोस काय हा? सारा सिमेंट भूखंड कोळसा, अरे काय काय खातोस तू? सारा भूखंड सिमेंट कोळसा, अरे काय काय खातोस तू आणि आम्हाला फक्त राशनचे गहूच खा म्हणतोस काय हा? ए राज राजकारण करतोस काय हा? ए आपलंच घर भरतोस काय?